दहशतवादी हल्ल्याचा मी निषेध करतो आणि धिक्कार करतो. खरं म्हणजे पर्यटकांवर झालेला हा पहिलाच मोठा भ्याड हल्ला आहे आणि पोलिसांच्या वेशात येऊन त्यांनी नावं विचारून अ, या ठिकाणी अ, समोर अ, गोळ्या घातल्यात. अ, खरं म्हणजे या पाकड्यांचा आणि दहशतवाद्यांचा जेवढा जेवढी निंदा करता येईल, जेवढा निषेध करता येईल तेवढा थोडाच आहे. खरं म्हणजे काश्मीर हे नंदनवन आहे आणि पर्यटक जातात पर्यटनासाठी आणि अशा प्रकारचा भ्याड हल्ला करून या ठिकाणी जो काही दहशतवाद्यांनी नीच कृत्य केलेलं आहे, माणुसकीला काळीमा फासणारं कृत्य केलं आहे, याचा पुन्हा एकदा मी निषेध करतो.